अगं स्वाती, कशी आहेस? हा बरी आहे. आणि ही काय पार्थवी किती मोठी झाली, किती सुंदर दिसते. आणि तू सुद्धा किती सुंदर दिसतेस. अगं पार्थवी, तू बघितलंस, ती आपल्या दोघींना नजर लावून गेली.
पण आता मम्मी काय करायचं?
तू थांब, याचा उपाय पण माझ्याकडे आहे. आल्या गेल्याची झाकल्या मुकल्याची ज्याची दृष्टी त्याच्याकडं. थांब पार्थू, आलोच.
ही मम्मी ना कधी सुधारेल काय माहीत.
तुझी दृष्ट तुझ्याकडे, आली मोठी दृष्ट लावायला. थांब थांब थांब. अगं मांजर आडवी गेली, आता आपलं कुठलंच काम चांगलं नाही होणार. थांब, कोणाला तरी जाऊ दे, मगच आपण जाऊ. पटकन जा, पटकन जा. हा आता चल, आता आपण निर्धास्त जाऊ.
मम्मी मी ट्युशनला जाते. हा
हा जा. हा
हा.
अरे जय शिंकला.
आता काय झालं?
अगं तू ट्युशनला जाऊ नको.
अगं पण माझी आज ट्युशनमध्ये एक्झाम आहे.
अगं तुला माहिती नाही, जय शिंकला आणि तुझं आता कुठलंच काम चांगलं नाही होणार. तू घरी बस.
ही मम्मी पण ना कधी सुधारेल काय माहीत.
हा, बरं झालं हिला मी सांगितलं. मी नसते ना तर या घराचं काय झालं असतं कुणास ठाऊक.
स्वाती, मी जरा महत्त्वाच्या मीटिंगसाठी बाहेर जातोय, एक अर्ध्या तासात परत येईन, ठीक आहे? मीन राशीवाल्यांना आज निळ्या रंगाचे कपडे घालणे हे अशुभ ठरू शकते.
काय, मीन राशीवाल्यांना निळे कपडे घालायचे नाहीत?